खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 18 ऑक्टोबर 2025 रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊयात.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल, यांची आवक ही कमी प्रमाणात झालेली आहे. परंतु बाजारामध्ये गिऱ्हाईक हे अतिशय कमी आहे. त्यामुळे काय पालेभाज्यांचे भाव गडगडलेले आहेत. त्याचप्रमाणे फळभाज्यांचे मात्र भाव थोडे टिकून आहेत, पण गिऱ्हाईक अतिशय कमी प्रमाणात आहे. कोबी असेल, कोबी 10 ते 15 रुपये किलो आहे. फुलावरसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. वांग्याचे भाव कमी झालेले आहेत. वांगे आज 40 रुपये किलो झालेले आहेत. टोमाटी 10 ते 15 रुपये किलो आहे. कारलीसुद्धा 25 ते 30 रुपये किलो आहे. गवारीचे भाव टिकून आहेत. गवारी 100 ते 120 रुपये किलो आहे. दुधी भोपळासुद्धा 30 रुपये किलो आहे. डांगर भोपळा 10 ते 15 रुपये किलो आहे. शेवगासुद्धा भाव टिकून आहे. शेवगा 60 ते 70 रुपये किलो आहे. मिरची, काळी मिरची 30 ते 40 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे ज्वेलरी असेल, ज्वेलरी 50 ते 55 रुपये किलो आहे. दोडक्याचे भाव 40 रुपये किलो आहे. शिमला मिरचीसुद्धा 50 ते 60 रुपये किलो आहे. श्रावणी घेवडासुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. वालवरसुद्धा 50 ते 60 रुपये किलो आहे. चवळीसुद्धा 35 ते 40 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे राजमा असेल, राजमा 50 ते 65 रुपये किलो आहे. पावटा 40 ते 50 रुपये किलो आहे. भेंडीसुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. गाजर 25 ते 30 रुपये किलो आहे. घोसाळी 30 ते 35 रुपये किलो आहे. बीट 10 ते 15 रुपये किलो आहे. काकडी 20 ते 25 रुपये किलो आहे. तूरसुद्धा 100 ते 120 रुपये किलो आहे. पापडीसुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. वाटाण्याचे भाव टिकून आहे. वाटाणा 160 रुपये किलो आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे.